दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत राणे बाजी मारतात की राऊत हॅट्रिक साधतात याकडे लक्ष. समस्त कोकणवासियांसह राज्याचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निकालाकडे लक्ष लागून राहिले आहे. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आणि महाविकास आघाडीचे खासदार विनायक राऊत यांच्यापैकी कोण केंद्रात खासदार म्हणून जातो याकडे लक्ष लागून राहिले आहे. कोकणवासीय राणेंना कौल देणार की पुन्हा विनायक राऊत यांना संधी देणार हे काही तासातच स्पष्ट होणार आहे. या अटीतटीच्या लढतीत खासदार विनायक राऊत विजयाची हॅट्रिक साधणार की दोन वेळा झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यात राणेंना यश मिळते हे या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. कोकणवासीय कमळ चिन्हाचा स्वीकार करतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल कोकणात पेटवतात, विनायक राऊत सेनेचा गड राखतात की नारायण राणे आपले अस्तित्व टिकवून ठेवतात, या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या निकालामुळे स्पष्ट होणार आहे. तरीही खासदार विनायक राऊत यांच्यापेक्षा नारायणराव राणे सरस ठरतील असा सूर समोर येत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक 2024 विविध अर्थाने गाजली. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर कोकणातील देखील राजकीय समीकरणे बदलली. भाजपाच्या मदतीने विनायक राऊत खासदार झाले. मात्र राजकीय स्थित्यंतरामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत खासदार विनायक राऊत राहिले.
आमदार वैभव नाईक आणि आमदार राजन साळवी यांनी देखील उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. तर उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला. सामंत आणि केसरकर राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत. महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे यांची बाजू तशी मजबूत आहे. भाजपा आमदार नितेश राणे आणि चिपळूणचे अजित पवार, राष्ट्रवादी पक्षाचे शेखर निकम यांनीही जोरदार प्रचार केला. शिवाय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यरत आहेत. शिवाय राणे हे केंद्रीय मंत्री म्हणून मोदी सरकारमध्ये कार्यरत आहेत. 1990 पासून नारायणराव राणे कोकणात कार्यरत आहेत. यांची कोकणचे भाग्यविधाते म्हणून ख्याती आहे. भाजपाचे राज्यसभेत खासदार म्हणून ते कार्यरत होते. तर मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून यशस्वी कामगिरी केली आहे. या राणेंच्या जमेच्या बाजू आहेत. यांचा विचार करता केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांची बाजू सुरुवातीपासून भक्कम राहिली आहे. मात्र ठाकरेंना मानणारा मतदार या मतदारसंघात आहे. खासदार विनायक राऊत यांची सर्वसामान्यात मिसळून काम करणारा प्रतिनिधी म्हणून ओळख आहे. नारायणराव राणे शिवसेना सोडून गेल्यावर विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गची धुरा सांभाळली. 2014मध्ये कुडाळ मालवण मतदारसंघातून राणे यांचा वैभव नाईक यांनी पराभव केला. तर बांद्रा पोटनिवडणुकीत नारायणराव राणे पराभूत झाले. लोकसभा निवडणुकीत खासदार निलेश राणे यांना पराभूत करून विनायक राऊत लोकसभेत गेले. खासदार विनायक राऊत यांना मानणारा मतदार या दोन्ही जिल्ह्यात आहे. शिवाय महायुतीकडून उमेदवार निश्चित होण्यास विलंब झाला. या काळात खासदार विनायक राऊत मतदारसंघात मतदारांपर्यंत पोहोचविण्यात यशस्वी झाले. शिवाय आदित्य ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी सभा घेऊन राऊत यांना बळ दिले. खासदार विनायक राऊत यांनी खळा बैठकीतून मतदारांशी संवाद साधला तर 2.5 लाख मताधिक्यांनी आपण निवडून येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने या मतदारसंघावर दावा केला. किरण सामंत हे दावेदार होते. ऐन उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसाच्या आधी हा तिढा सुटला. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या नावावर एकमत झाले. राणेंच्या प्रचारार्थ भाजपासह शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे मैदानात उतरले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मनसे नेते राज ठाकरे, केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभा झाल्या. शिवाय नारायणराव राणे यांनी मतदारसंघ पिंजून काढला. रवींद्र चव्हाण, उदय सामंत, दीपक केसरकर या मंत्री महोदयांनी राणेंच्या विजयासाठी कंबर कसली. भाजपा राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, चिपळूणचे आमदार शेखर निकम, किरण सामंत, प्रमोद जठार, राजन तेली, दत्ता सामंत आदींनी आपली ताकद लावली.
केंद्रीय मंत्री नारायणराव राणे रिंगणात उतरल्याने राज्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये राणे सरस ठरले. शिवाय नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राणेंना समावेश असेल हा देखील प्रचारार्थ मुद्दा राणेंसाठी स्ट्राँग ठरला. एकूणच राणे की राऊत यांचा फैसला काही तासातच लागणार आहे. एकंदर नारायणराव राणे यांना जास्त संधी असल्याचे बोलले जात आहे. Number 1 Nirdhar news, Sindhudurg.